दुचाकी आणि कारमध्ये जोरदार धडक झाल्यानं भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाला आहे, तर 8 जण जखमी झाले आहेत. हा अपघात शनिवारी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास करमाळा वीट दरम्यान झाला आहे. या अपघातात अंजनडोह येथील एकाच कुटुंबातील तिघे जागीच ठार झाले आहेत. हनुमंत केरू फलफले वय 35, कांचन केरू फलफले वय 30, दोघेही राहणार अंजनडोह, तालुका करमाळा व बहीण स्वाती शरद काशीद वय 25, राहणार सराफवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे अशी मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. अंजनडोह येथील यात्रेसाठी स्वाती या माहेरी आल्या होत्या. त्या तिघांवरही काळाने घाला घातला आहे. हा अपघात एवढा भीषण होता की दुचाकीचा पूर्णपणे चक्काचूर झाला. कारचेही मोठे नुकसान झाले आहे. कारमधील राजू विनोद धोत्रे वय 19, जयश्री विनोद धोत्रे वय 45, भारत पंजाबी वय 45, ईशान सोनी वय 19, विनोद धोत्रे वय 50 व राहुल विनोद धोत्रे वय 23, राहणार सर्व पुणे. पूर्ण माहिती समजू शकलेली नाही. तर कार्तिक दत्तात्रय होले वय 3 व अपर्णा दत्तात्रय होले वय 25, राहणार धेलेवाडी, तालुका कर्जत अशी जखमींची नावे आहेत. जखमींना करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघाताची माहिती मिळताच करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने व त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते.